काही दिवस बातम्या येत होत्या होत्या की एक आश्चर्यकारक आश्चर्यकारक भूकंप होणार आहे आम्ही सुद्धा विचार सा। करत होतो की आता भूकंप हा आश्चर्यकारक कसा असू शकतो आणि तो भूकंप आज काय आहे तो संपूर्ण देशाने पाहिला मी उन्मेश पाटील करण आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून नुसतं स्वागत नाही तर अभिनंदन करतो कारण आजपर्यंत रोज मी पाहत होतो वाचत होतो कोणी किडी इकडे तिकडे गेला तरी शिवसेनेला धक्का असा धक्का खाणारी शिवसेना नाहीये शिवसेना जेव्हा धक्का देते ती जोरात देते आणि म्हणून मी आज यांचं अभिनंदन एवढ्यासाठी केलं की एकतर्फी सगळा प्रवाह चालला आहे की काय असं देशात वातावरण असताना सत्ताधारी पक्षातून उद्या जो सत्ताधारी पक्ष होणार आहे तो सत्ताधारी पक्ष व्हावा सत्ता बदल व्हावा राजकारणामध्ये सुद्धा बदल गरजेचा असतो आणि त्याच्यामध्ये खास करून आम्ही जे काही लढतो आहोत ते जनतेसाठी लढतो आहोत मी परवाच्या दिल्लीच्या मिटिंगमध्ये जे काही थोडं थोडकं बोललो त्यामध्ये मी जे सांगितलं होतं तेच पुन्हा बोलतो देश हुकुमशाहीच्या दिशेने चाललेला आहे आणि यावेळेला देशात जर पुन्हा एका व्यक्तीचं आणि एका पक्षाचं सरकार आलं तर देश संपला म्हणून समजा वापरा आणि फेकून द्या ही एक भारतीय जनता पक्षाची जी वृत्ती आहे तिचा फटका आम्हाला तर बघितला आम्ही पाहिला आम्ही विरुद्ध लढायला उभे राहिलो पण आता त्यांच्या पक्षातील कट्टर निष्ठावान ज्यांनी अक्षरशः रक्त आटवून घरदार कुटुंबाकडे दुर्लक्ष करून जिजून पक्ष बांधणीसाठी पक्ष रुजवण्यासाठी मेहनत केली त्यांनासुद्धा आता फेकून देण्याचं एक धोरण भाजपाने अवलंबलं आहे त्याविरुद्ध एका निष्ठावंत कार्यकर्त्यांनी त्यांच्या असंख्य सोपत्यांसह मी तर म्हणेन ह्याला खरं बंड म्हणतात कारण आमच्याकडे जे झालं ती गद्दारी होती त्यांना सगळेजणं संपूर्ण जग हे खोकेबाज म्हणतं पण गद्दारी आणि बंडखोरी यातला जो फरक आहे तो उन्मेष तुम्ही आणि कारण आपण सगळ्यांनी देशाला दाखवून दिलेला दे आहे आणि आता साहजिकच आहे जळगाव मतदारसंघ हा शिवसेनेकडे आहे आजपर्यंत आम्ही तो मित्रपक्षाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला, पक्षाला देत आलो होतो त्याच्यामुळे गेल्या वेळेला आमच्या दोघांचे उमेदवार उन्मेषजीच होते निवडून आल्यानंतर त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि आम्हाला एक असं वाटत होतं की जळगाव आपण घेतोय पण उन्मेष तिकडे असतील तर बाबा कार्यकर्त्याच्या समोर लढायचं कसं आता त्या कार्यकर्त्यावरतीच अन्याय झालेला आहे केवळ त्यांना काहीतरी हवं आहे म्हणून ते, ते आलेलं नाही तर मला काहीतरी करण्याची जी इच्छा आहे ती मी इकडे करू शकत नाही आणि संपूर्ण वेगळ्या दिशेने आपला पहिला पक्ष चाललेला आहे त्यांना जाणवल्यानंतर आज ते शिवसेनेत आलेले आहे म्हणून मी त्यांचं स्वागत करतो

लिहून घ्या पहिला कोणता घेऊ दुसरा कोणता घेऊ आणि झालंय ना रे अरे ठीक आहे आतापर्यंत तुम्हाला कल्पना आहे की शिवसेनेचे जे एक वैशिष्ट्य आहे अनेक सारे सारे कार्यकर्ते सारी सारी सामान्य माणसं सा, शिवसेनेने मोठी केली दुर्दैवाने मोठी केलेली मोठी झालेली माणसं ही गद्दार निघाली काही काही सगळेजण नाही आणि ते पलीकडे गेले पण त्यांना मोठी करणारी माणसं ती जी ताकद आहे ती शिवसेनेमध्ये राहिली आणि म्हणून आम्ही असं ठरवलं आहे पुन्हा एकदा कल्याणमधून एक, एक माझी माझी म्हणजे शिवसेनेची कट्टर कार्यकर्ती वैशाली दरेकर ह्या उद्याच्या कल्याणच्या खासदार असतील सर्वसामान्य कुटुंबातल्या दरेकर ताई आहेत आणि त्यासुद्धा या आता जे मोठे झालेली मोठी केलेली लोकं आहेत त्यांना टक्कर देऊन तिथला तमाम जो शिवसैनिक आणि शिवसेनाप्रमी मतदार आहे तो त्या मस्तवाल गद्दारांना गाठल्याशिवाय राहणार नाही म्हणून कल्याण डोंबिवलीमधून मी वैशाली दरेकर राणे त्याच्यानंतर हातकणंगलेमध्ये आमचं सत्यजित आबा सत्यजित पाटील यांचं नाव मी जाहीर करत आहे त्याच्यानंतर पालघरमध्ये आदिवासी आमच्या महिला आहेत भारती कांबडी त्यांचं नाव मी जाहीर करत आहे आता फक्त राहिला जळगाव जळगावचं काय करायचं जळगावचं जळगावला करण पवार आपल्यासमोर बसलेले आहेत आणि उम्मेश दादा आणि सगळ्या माझ्या सहकार्याने ललिता ताई पण सोबत आलेल्या आहेत त्या ताई आहेत सगळ्यांनी मिळून त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि मला खात्री आहे की जळगावमधून यावेळेला अस्सल शिवछत्रपतीचा भगवा झेंडा लोकसभेवरती गेल्याशिवाय राहणार नाही आता एक जागा जी राहिलेली आहे त्याच्याबद्दल आता बघू आमच्या मित्रपक्षांकडे मुंबई उत्तर मुंबई उत्तर मुंबई उत्तर आमच्या मित्रपक्षाला आम्ही विचारतोय ते लढ लढणार आहेत का ते जर लढत असतील तर त्यांना लढू द्या नाहीतर आम्ही ती जागा आमचा उमेदवार जाहीर करू इच्छा दर्शवली आम्ही आमच्याकडे उमेदवार आहे पण आम्ही यापूर्वीच मुंबईतल्या सहापैकी चार जागा ज्या वाटाघाटीत ठरल्या त्या जाहीर केलेल्या आहेत दोन जागा मित्र पक्षाला आम्ही सांगतो की तुम्ही लढा त्यांनी ती त्या जागा लढावी लढाव्यात अशी आमची इच्छा आहे कारण या संपूर्ण हुकुमशाहीच्या विरोधात लाट आहे आणि ही लाट कोणत्याही जागा जिंकून देण्या एवढी सक्षम आहे त्याच्यामुळे आम्ही आज सुद्धा आमच्या मित्रपक्षांना सांगतो की एक मला आता दिशा नाही माहीत पण बोरुलीची एक सीट आणि बांद्र्याची एक सीट या दोन जागा आम्ही मित्रपक्षानं सांगतो की तुम्ही लढवत असाल तर जरूर लढा आमचे सगळे कार्यकर्ते इकडे शिवसेनेचा उमेदवार असल्याप्रमाणेच पूर्ण मेहनतीने ही सीट जिंकून नेण्यासाठी ने प्रयत्न करतो राजू बैठका झाल्या झालं नाही बोलणे फिसकटण्याचा प्रश्न नाही आहे पण शेवटी जर का हुकुमशाही गाण्याची असेल तर तिकडे विरोधी पक्ष म्हणून जे आज आम्हाला म्हटलं जातं ह्या पक्षांची ताकद ही वाढली पाहिजे आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की ह्या पूर्वीच्या एकोणीस सालच्या निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोल्हापूरकरांनी शिवसेनेला विजयी केलं होतं त्यातली कोल्हापूरची जी जागा आहे ती आम्ही शाहू महाराजांचा मान ठेवून ते जे काही निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही ती त्यांना काँग्रेसला दिली साहजिकच आहे दुसरी जागा पण जर का आम्ही सोडली तर तिथला जो एक शिवसेना प्रेमी हिंदुत्ववादी मतदार आहे तो नाराज होण्याची शक्यता आहे म्हणून आम्ही हातकणंगले आणि सांगली लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे राजू शेट्टी एक, एक मिनिट संजय राऊत आपले आम्ही त्यांच्याशीच बोलत होतो उद्धवजी आणि माननीय उद्धवजी आणि राजू शेट्टी यांची मातोश्रीवरच दोन बैठका झाल्या राजू शेट्टी यांच्या कामाविषयी किंवा त्यांच्या पक्षाविषयी आमची स्पष्ट भूमिका होती किती शेतकऱ्यांचं काम करतायत आंदोलन करतायत पण हात कलंगणे हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे राजू शेट्टी यांचा पराभव हो मागच्या निवडणुकीत एकोणीस साली शिवसेनेच्या उमेदवारांना केला राजू शेट्टी यांची भूमिका अशी होती की आम्ही त्यांना पाठिंबा द्यावा पण तिकडलं राजकीय गणित सध्याचं पाहता आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माजी आमदारांनी अशी विनंती केली राजू शेट्टीने आणि आम्हाला की शिवसेनेच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच उमेदवार असेल मशालीवर आणि तो मशालीवर लढत असेल तर उद्याच्या राजकारणात आम्हाला त्याचा फायदा होईल आम्ही राजू शेट्टीना विनंती केली आपला पक्ष रिसर महाविकास आघाडीत सामील होऊ द्या दुसरी विनंती केली की तुम्ही मशाल चिन्ह घ्या आम्ही तुम्हाला पक्ष पाठिंबा देतो त्यांनी विचार करायला वेळ घेतला आणि त्यांच्याकडून निरोप आला की मला मशाल चिन्ह घेता येणार नाही त्याच्यामुळे शिवसेनेचे आमचे माजी आमदार शाहूवाडीचे सत्यजित आबा पाटील खरे का त्यांची उमेदवारी उद्धव साहेबांनी जाहीर केली आम्ही शेवटपर्यंत राजू शेट्टी यांना विनंती करत होतो महाविकास आघाडीत या आणि मशा तुम्ही मशाल चिन्हावर निवडणूक लढा तुमच्यासारखा शेतकऱ्याच्या क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता जर आम्हाला पाठवता आला तर आम्हाला आनंद आहे प्रकाश आंबेडकर यांच्या सोबत पहिली फी तुम्ही केली होती परंतु आत्ताची परिस्थिती पाहिली गेली तर प्रकाश आंबेडकर आपल्या सोबत आहेत महाविकास आघाडी सोबत नाहीये तुला परंतु ते काँग्रेसच्या काही सात सात ते दहा जागांवर पाठिंबा देत आहेत परंतु ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या पाठीशी मात्र था, तानी था। हो बरोबर आहे तसं आश्चर्यकारकरीत्या नागपूरमध्ये त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिले जिकडे गडकरी उभे आहेत बरोबर आहे आता मी प्रकाशजींबद्दल एवढंच म्हणेन की त्यांनी जरी काही बोलले तरी मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही कारण आमच्या दोघांच्या आजोबांचा एक ऋणानुबंध होता त्या ऋणानुबंधाला जागून मी प्रकाशजींना पण सांगेन की आपण हुकुमशाही विरुद्ध एकत्र आलो होतो ठीक आहे आज जरी तुमचं आमचं जमलं नसेल तरी सुद्धा ते भविष्यात जमणारच नाही अशी भूमिका घेऊ नका काही वेळेला काही गोष्टी अशा किंवा काही वेळ अशी असते की नाही जुळत पण म्हणूनच तुम्ही पाहिलं असाल की अगदी संजय राऊतांवरती त्यांनी काही आरोप केले ज्याच्यामध्ये तथ्य नाही तरी देखील आमच्याकडनं कोणी त्यांच्यावरती काही बोललेलं नाही आणि कोणी बोलणार नाही आता त्यांनी तर त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे आणि म्हणून मी प्रकाशजींबद्दल त्यांनी किती जरी काही बोलले तरी मी काही बोलणार नाही कारण शेवटी त्यांचे आजोबा माझ्या आजोबा त्या काळात एका समाज सुधारणेसाठी एकत्र झटले होते आता मा माझी अशी प्रामाणिक इच्छा होती की आम्ही दोघं जण हुकुमशाहीच्या विरोधात आणि खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे प्रकाशजींच्या आजोबाने लिहिलेली घटना आहे संविधान आहे ती धोक्यात आली असताना आपण जरा थोडंसं एकत्र येऊन आपल्या सर्वसामान्य जनतेची ताकद या हुकुमशांना दाखवायला पाहिजे होती असं माझं मत होतं ठीक आहे त्यांचं आमचं यावेळेला जरी जमलं नसलं तरी मी पुन्हा एकदा सांगतो ते जरी काही बोलले तरी मी तरी काही त्यांच्यावरती बोलणार नाही आणि माझ्या लोकांनासुद्धा सांगितले की तुम्ही काही बोलू नका प्रकाशजींना सांगेन की तुम्ही प्रत्येक छोटी त्या घटनेमध्येच आहे की लोकशाही आहे प्रत्येकजण आपापली मतं मत, मत स्वातंत्र्य हे मांडू शकतो मतं मांडू शकतो आणि ते स्वातंत्र्य टिकवण्यासाठीच आम्ही एकत्र येऊ इच्छित होतो सांगलीची जागा जाहीर होऊन होता दहा दिवस झालेली आहे मला वाटतं उद्या का परवा संजय राऊत स्वतः तिकडे चालले आमचा आमचा प्रचार अरे एक मिनिट बोल आमची तिकडे प्रचाराची सुरुवात झालेली आहे आणि आता ज्या दोन जागा मुंबईतल्या आहेत त्या दोन्ही जागांमधले माझे शिवसेनेचे कार्यकर्ते मला विचारतात की उद्धवजी काय करायचं बाकी ठिकाणी प्रचार सुरू झालेला आहे आपला मित्रपक्ष या जागा लढवतोय की नाही लढवणार असेल तर कोण लढवतोय आणि उमेदवार कोण तसा आम्हाला आदेश द्या आम्ही प्रचाराला सुरुवात करतो माझी अपेक्षा अशीच आहे की त्याचप्रमाणे जशी रामटेकची जागा आम्ही त्यांना सोडली जी आमची जिंकलेली जागा होती अमरावती सोडली कोल्हापूर सोडली तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना समजावून मी तिथल्या तिथल्या काँग्रेसच्या किंवा राष्ट्रवादीचे जे उमेदवार असतील त्यांच्या प्रचार कार्याला सुरुवात करायला सांगितले त्याच्याप्रमाणे ते काम सुरू झालेलं आहे माझी अपेक्षा अशी आहे की काँग्रेसनीसुद्धा अधिक वेळ न दवडता ज्याप्रमाणे आता वाटप झालेलं आहे त्याच्याप्रमाणे आपण काम करायला सुरुवात करायची आवश्यकता मैत्री तर का का मैत्री पूर्ण लढतीला काही अर्थ नसतो कारण जेव्हा मैत्री असते तेव्हा लढत नसते आणि मैत्री पूर्ण होते तेव्हा लढत होते त्याच्यामुळे तो निर्णय हा मला नाही वाटत ते करतील कारण तसं झालं तर तो केवळ महाराष्ट्राचा नाही तर देशाचा घातू जिस तरीके से आज आपने कई जीवितवारों की यादें जाहिर की उसमें मुंबई की दो सीटें हैं उन पर किस तरीके से सूचना का फैसला है और प्रकाश समिति का और आप आप जानते हैं कि मुंबई में कुल मिलाकर छह जगह है उनमें से चार तो हमने डिक्लेअर किए, है चार तो हम लड़ रहे हैं हमारा प्रचार शुरू हुआ है जो बाकी दो जो जो दो सीटें हैं मैं ईशान ने वायुवे नहीं करता एक खास करके बांद्रा की सीट और दूसरी बोरीवली की तो हम चाहते हैं कि हमारे जो मित्र पक्ष है वो वहाँ से लड़े और जो भी वो लड़ना चाहते हैं उसका काम मेरे शिवसैनिक जरूर करेंगे प्रकाश अम्बेडकर जिस तरीके से शिवसेना के जो भी कैंडिडेट है उनके खिलाफ अपना कैंडिडेट दे रहे हैं वही तो एन और कांग्रेस के कैंडिडेट को पीछे से समर्थन कर रहे हैं इसको कैसे दे मैं उनके खिलाफ कुछ कहना नहीं चाहूँगा मैंने तो कोशिश की और जैसे आ, आपको याद होगा हम दोनों के दादाजी ग्रैंड फादर साथ में मिलकर काम किया करते थे उन्होंने काम किया समाज प्रबोधन का काम उन्होंने किया और आज भी मैं चाहता था या चाहता हूँ कि हम दोनों मिलकर संविधान जो डॉक्टर महा बाबा साहेब अम्बेडकर जी ने हमें दिया है उसकी रक्षा करने के लिए हम साथ आए और उसको हम बचाए उसकी रक्षा करें ठीक है आज वो बात नहीं बनी लेकिन फिर भी अगर प्रकाश जी कुछ भी कहना चाहते हैं तो मैं कहता हूं कि आज अगर बात हमारी ठीक से हुई नहीं तो इसका मतलब ये नहीं कि भविष्य में नहीं होगी तो कृपा कर कर आप हमारी आलोचना ना करें अगर आपने आलोचना की तो भी मैं आपकी आलोचना करने वाला नहीं हूँ और मेरे सारे लोगों को मैंने कहा है कि प्रकाश जी के बारे में कुछ भी मत कहिए जैसे आपको याद होगा कि पिछले चार पाँच दिन पहले संजय राउत जी के ऊपर उन्होंने आरोप लगाए थे उत्तर तो हम दे सकते थे लेकिन हमने नहीं दिया हम लड़ना जिससे जिसके साथ चाहते हैं उसके साथ हम लड़ेंगे लेकिन प्रकाश जी को आज भी मैं कहता हूं कि ठीक है थोड़ा

वो आज मैंने उसका ऐलान किया है डिक्लेयर की है कल परसों स्वयं संजय राउत जी भी वहाँ जा रहे हैं तो हमारा वहाँ प्रचार शुरू हुआ है अन्य जगहों पर जहाँ पर हमारे उम्मीदवार नहीं है लेकिन कांग्रेस के हैं जैसे रामटेक है पूर्व विदर्भ में तो हमारे पास एक भी जगह नहीं है तो वहाँ के शिवसैनिक क्या करें तो वो भी नाराज थे अमरावती के नाराज थे लेकिन उन सारे लोगों को मैंने समझाया है और जिस तरीके से शिवसैनिकों ने कांग्रेस का प्रचार शुरू किया है मैं उम्मीद करता हूँ कि आज या कल से कांग्रेस भी सांगली से लेकर सारी जगह पर शिवसेना के जहां पर प्रत्याशी हैं उनका प्रचार शुरू करेंगे। फ्रेंडली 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 फाइट नहीं होती है या तो फ्रेंडशिप करो नहीं तो फाइट करो। तो तो तारे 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 की। अनेकांना त्यांची उमेदवारी वाचवण्यासाठी संघर्ष करावा लागतोय अनेक चेहरे बदलले जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते अशा परिस्थितीत काही तुमच्या संपर्कात आहेत का त्यांना मातोश्रीचे दरवाजे पुन्हा खुले आहेत का किंवा भविष्य हा जो अनुभव आहे पुन्हा हा जो अनुभव पाहता जो हा शब्द तो महत्वाचा आहे प्रत्येकाने आपापला अनुभव घ्यायची आवश्यकता असते शेवटी अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो तर त्यांना त्यांचा गुरु जो आहे अनुभव तो शिकवेल आणि त्याच्यातनं त्यांना शहाण पण येईल मात्र याच्यापुढे त्यांचं राजकीय करिअर हे काय विशेष राहिले असं मला वाटत नाही जसं मी तुम्हाला सांगितलं की कल्याणमधनं आम्ही एक साधी गृहिणी जी कट्टर शिवसैनिक आहे न घाबरणारी लढणारी ही उमेदवार म्हणून घोषित केलेली आहे आणि शिवसेनेची जी एक खासियत किंवा वैशिष्ट्य आहे की साध्या माणसाला शिवसेना मोठी करते तर ही सगळी मोठी झालेली माणसं त्यांना असं वाटायला लागलं की शिवसेना म्हणजे आपणच आता त्यांना त्यांची खरी किंमत कळली खरी किंमत आता त्यांना कळली आणि ती त्यांच्यापाशी लख लाभो त्यांनी त्यांचं आयुष्य लेकिन जिस तरीके से बहुत सीएम ने वहाँ मेहनत की लगातार अभी तक कल्याण की सीट वो अनाउंस नहीं कर पा रहे हैं वो क्या डर है क्या तो तो आपको क्या लगता है की उनकी सीट भी मैं जाहिर करूँ ज़िए नहीं। ज़िए नहीं। जो नेता तो है संजय सिंह उनकी जमानत हो गई है लगातार आम आदमी पार्टी की बात करो संजय सिंह की जमानत हो चुकी है वो बाहर आ गए जिस तरह केजरीवाल पे भी अंदर है इस, बारे में क्या कहेंगे? इस तो सारा है, नहीं, सर, ने नहीं किया, जब बेल एप्लिकेशन अभी, ने, ने, अभी जैस, जिस तरीके से सुप्रीम कोर्ट इनको फटकार लगा रही है तो शायद मुंह बचाने की कोशिश ईडी इनकम टैक्स सी और मोदी सरकार कर रही होगी ठीक है चल हाँ जय